उद्योगपतीच्या मुलाचं असो किंवा एखाद्या सेलिब्रिटीचं, प्रत्येकाच्याच लग्नाची नेहमीच हवा होते, त्याच्या झाडून बातम्या होतात. अशीच एका लग्नाची गोष्ट सध्या बातम्यांमध्ये चर्चेत आहे. वधूवरांपासून ह्या लग्नातल्या वऱ्हाड्यांचीही चांगली चर्चा होते. या लग्नात कोणतीही रिस्क नको म्हणून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. लग्न मंडपात सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते. आता हे नक्कीच एखादं हाय प्रोफाईल लग्न असणार असं कुणालाही वाटेल, पण हे लग्न कुठल्याही सेलिब्रिटीचं किंवा उद्योगपतीचं नाही, तर एका कुख्यात गँगस्टरचं आहे. अपहरण, खंडणी, धमकी आणि खून असे चाळीस पेक्षा जास्त गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्याची बायकोही त्याच्याच फील्डमधली. चार वर्षांच्या रिलेशनशिप नंतर या दोघांचं बारा मार्चला लग्न झालं. लग्नासाठी त्या गँगस्टरला सहा तासांची पॅरोल लीव्ह मिळाली आणि लग्नातले वऱ्हाडी होते स्वतः पोलीस. पण हा गँगस्टर कोण? तुरुंगात असतानाही त्याला लग्नासाठी परवानगी कशी मिळाली आणि या दोघांची लव्ह स्टोरी कशी जुळून आली, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात या लग्नातला नवरा मुलगा काला जठेडी नक्की आहे कोण? संदीप उर्फ काला जठेडी हा कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा साथीदार. तो हरियाणातल्या सोनीपतपासून तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावर असलेलं जठेडी हे त्याचं गाव. नेहमी गुंडांच्या गराड्यात वावरणाऱ्या जठेडीची परिसरात मोठी दहशत होती. त्याच्या टोळीत शेकडो तरुण काम करतात. अनेक हाय प्रोफाईल लोक त्याच्या टार्गेटवर होते. प्रसिद्ध पंजाबी गायक सिद्धू मुसेवालाच्या हत्या प्रकरणात आरोपी म्हणूनही काला जठेडीचं नाव समोर आलं होतं. तसंच ऑलिम्पिकपटू पहिलवान सुशील कुमारला मारण्यासाठीही तो पाळत ठेवून होता असं सांगितलं जातं. तुरुंगाबाहेर असताना त्यानं अनेकांशी पंगा घेतलाय, त्यामुळं अनेक टोळ्या त्याचा खात्मा करण्यासाठी टपून बसल्यात. त्याच्या लग्नाची वेळ आणि ठिकाण सर्वांना माहीत होतं. तो तुरुंगाबाहेर आला तर त्याच्यावर एखाद्या टोळीकडून हल्ला होण्याची शक्यता होती. तसंच लग्नाच्या निमित्तानं आयती संधी मिळाल्यास kala jathedi पळून जाण्याची पोलिसांना भीती होती. त्यामुळे त्याच्या शुभमंगलासाठी पोलीसच सावधान झाले होते. शेवटी मोठ्या पोलीस बंदोबस्तात हा लग्न सोहळा पार पडला. आता ही झाली वरपक्षाची बॅकग्राऊंड. जरा वधूपक्षाकडे वळूया. काला जठेडीची बायको अनुराधा चौधरी ही लेडी डॉन म्हणून ओळखली जाते. राजस्थानातल्या सीकर जिल्ह्याच्या अल्फासर गावची ती रहिवासी. सुरुवातीला ती गँगस्टर आनंदपाल सिंगच्या टोळीबरोबर काम करत होती. आनंदपाल हा लॉरेन्स बिश्नोईचाच साथीदार होता. अनेक हाय प्रोफाईल खंडणी, जमीन हडपण्याची प्रकरणं, आंतरराज्य दारू तस्करी आणि शस्त्रास्त्र तस्करी ती आनंदपाल सोबत सामील झाली होती. दोन हजार सतरामध्ये राजस्थानच्या चुरू जिल्ह्यात पोलिसांनी आनंदपालचं एन्काउंटर केलं होतं. यानंतर अनुराधानं आनंदपाल सिंगच्या टोळीची सूत्र आपल्या हाती घेतली आणि ती खऱ्या अर्थानं लेडी डॉन म्हणून प्रसिद्ध झाली.
प्रतिस्पर्धी टोळीतील गुन्हेगारांना संपवण्यामागं तीच मास्टरमाइंड असल्याचंही अनेकदा समोर आलंय. आनंदपालच्या मृत्यूनंतर काही टोळ्या अनुराधाला मारण्यासाठी टपल्या होत्या. त्यामुळं तिनं काला जठेडी, लॉरेन्स बिश्नोई आणि काला राणा यांसारख्या गँगस्टर बरोबर काम करायला सुरुवात केली होती. आता काला आणि अनुराधाची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली ते एकदा बघूया. ही गोष्ट तीन वर्ष जुनी म्हणजेच दोन हजार एकवीस मधली आहे. कोरोनामुळं देश लॉकडाऊनमध्ये असताना दोन गुन्हेगारांना मात्र लॉकअपची भीती होती. पोलिसांपासून वाचण्यासाठी काला जठेडी आणि lady don अनुराधा पळत होते. जिकडे जातील तिकडे एकत्र जायचे, एकत्रच राहायचे. मग काय, पोलिसांसोबत लपाछुपी खेळता खेळता त्यांची मनं जुळून आली, अगदी बंटी बबलीसारखी. आधी छोट्या मोठ्या ठिकाणी लपणारे हे दोघं लव्ह स्टोरी सुरू झाल्यावर रोमॅन्टिक डेस्टिनेशन्सवर जाऊन लपायला लागले. सुरुवातीला ते उत्तराखंडच्या व्हॅली ऑफ फ्लॉवरमध्ये चिल करत होते. नंतर मसुरी, देहरादूनमध्ये त्यांनी मुक्काम ठोकला. दोघांचं प्रेम चांगलंच फुलत होतं. दोघांना पळून जायला आणि लपायला लॉकडाऊनची चांगलीच मदत होती. त्यामुळं हे दोघं पोलिसांच्या हाती लागत नव्हते. पण एकदा दोघं सहारनपूरमध्ये असल्याची दिल्ली पोलिसांना टीप मिळाली. पोलिसांनी फिल्डिंग लावली आणि हे कपल एका ढाब्यात जेवत असताना दिल्ली पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. ती तारीख होती तीस जुलै दोन हजार एकवीस. अटक झाल्यानंतर न्यायालयीन कोठडीसाठी दोघांना तिहार तुरुंगात वेगवेगळ्या सेलमध्ये ठेवण्यात आलं. दोघांची जुदाई झाली. काही दिवसातच अनुराधाला जामीन मिळाला. नंतरच्या काळात ती वेळोवेळी तुरुंगात जाऊन काला जठेडीची भेट घेऊ लागली. त्यामुळे दुरावा असला तरी दोघांमधलं प्रेम वाढत होतं. जामिनावर सुटल्यानंतर अनुराधा काला जठेडीच्या गावी जाऊन त्याच्या आई वडिलांसोबत राहू लागली, त्यांची सेवा करू लागली. पण कायदेशीररित्या ती कालाची बायको झाली नव्हती. त्यासाठी त्यांना लग्न करणं गरजेचं होतं. पण कालाच्या गुन्ह्यांची यादी एवढी मोठी होती की तो पुढची काही वर्ष तरी तुरुंगातून बाहेर पडण्याची शक्यता नव्हती. त्यामुळं दोघांच्या लव्ह स्टोरीत कायद्याचा अडथळा होता. मग लग्नासाठी अनुराधानं सॉलिड प्लॅनिंग केलं. बी सी एपर्यंत शिक्षण झालेली lady don अनुराधा फाडफाड इंग्लिश बोलायची. तुरुंगातून सुटका झाल्यानंतर तिनं लॉचा अभ्यास सुरू केला. तिचा इरादा एकच होता, वकिलीचं शिक्षण घ्यायचं आणि तुरुंगात अडकलेल्या काला जठेडीला कायदेशीर मदत करायची. लग्नासाठी भावी वकील अनुराधानं एक आयडिया केली. तिनं कालासोबत लग्न करण्यासाठी द्वारका जिल्हा न्यायालयात रीतसर अर्ज केला. भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकवीसचा संदर्भ देऊन दोघांच्या वकिलांनी न्यायालयात जोरदार युक्तिवाद केला. या आर्टिकलनुसार प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे. हा भारतीय संविधानातला मूलभूत अधिकार असल्यानं या अधिकारापासून कुणालाही वंचित ठेवता येत नाही. त्यामुळे या दोघांना लग्नाची परवानगी दिली नाही तर हा मूलभूत हक्काचा भंग होईल असा युक्तिवाद कोर्टात करण्यात आला. यावेळी सरकारी पक्षाकडूनही बाजू मांडण्यात आली.
पण दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर द्वारका कोर्टाचे अतिरिक्त न्यायमूर्ती दीपक वासन यांनी एक मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्णय दिला. न्यायालयानं गँगस्टर काला जठेडी आणि लेडी डॉन अनुराधाच्या लग्नासाठी बारा मार्चची तारीख फिक्स केली. त्यासाठी जठेडीला सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत सहा तासांसाठी पॅरोल लीव्ह मंजूर करण्यात आली. या सहा तासांच्या कालावधीत लग्नाचे सगळे विधी पूर्ण करण्याचे आदेश कोर्टानं दिले. लग्नबंधनात अडकल्यानंतर जठेडीला लगेच ताब्यात घेण्याचे अधिकार पोलिसांना देण्यात आले. दिल्लीतल्या संतोष गार्डनमध्ये या दोघांचंही लग्न पार पडलं. लग्नानंतर तेरा मार्चलाही न्यायालयानं नववधूच्या गृहप्रवेशासाठी जठेडीला तीन तासांचा पॅरोल मंजूर केलाय. हे दोन्ही विधी पार पाडण्यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. अनुराधाच्या मूळ गावातील हालचालींवरही पोलिसांची नजर असणार आहे. काला जठेडी आणि अनुराधाच्या लग्नासाठी तब्बल अडीचशे पोलीस वराडी होते. दिल्ली पोलिसांचं स्पेशल सेल, क्राईम ब्रांच आणि स्वॉट टीम मिळून एक खास टीम बनवण्यात आली. दिल्ली, हरियाणा आणि राजस्थान पोलिसांचंही या लग्न सोहळ्यावर बारीक लक्ष होतं. आसपासच्या परिसरात साध्या वेशातही पोलिसांना तैनात केलं गेलं. एन I A या लग्नावर लक्ष ठेवून होती. पोलिसांनी काला जठेडी आणि अनुराधा यांच्या परिवाराकडून लग्नात उपस्थित राहणाऱ्या पाहुण्यांची यादी मागवली होती. वराड्यांच्या रूपात इतरही काही गुन्हेगार पाहुणे बनून येण्याची शक्यता होती. त्यामुळे पोलिसांनी अशा फरार गुन्हेगारांची यादी बनवून लग्नात उपस्थित असणाऱ्या पोलिसांना या यादीनुसार प्रत्येकावर लक्ष ठेवण्याचे आदेश दिले होते. विशेष म्हणजे काला जठेडी आणि अनुराधाच्या लग्नासाठी द्वारका जिल्हा न्यायालयानं पॅरोल मंजूर केल्यानंतर तीन दिवसांनी दिल्ली हायकोर्टानं तिहार जेलमधील आणखी एका गँगस्टरला लग्नासाठी पॅरोल मंजूर केला. या गँगस्टरचं नाव योगेश टुंडा असं आहे. दोन मे दोन हजार तेवीस रोजी तिहार तुरुंगात सहा जणांनी टिल्लू ताजपुरिया नावाच्या एका गँगस्टरचा चाकून वार करून खून केला होता. या सहा हल्लेखोरांमध्ये योगेश टुंडाही होता. हायकोर्टानं अद्याप टुंडाच्या लग्नाचा मुहूर्त ठरवलेला नाही. पोलिसांनी रिपोर्ट सादर केल्यानंतर कोर्ट यावर निर्णय घेऊ शकतं. कोर्टानं लग्नासाठी परवानगी दिली तर काला जठेडीनंतर योगेश टुंडा दुसरा गँगस्टर असेल ज्याची वरात तिहार तुरुंगातून निघू शकते. तर गँगस्टर काला जठेडी आणि अनुराधाच्या लग्नाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.